खंबा नाही, मला माहीत नाही. 23 तारखेनंतर खंबाच खंबा. 23 तारखेनंतर हा टपरीवाला परत टपरीवरच जाणार आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी अशा अनेक टपरीवाल्यांना आमदार केलं, खासदार केलं, मंत्री केलं, पण टपरीवाला लायकीवरच गेला. आता आपली जबाबदारी आहे की हा टपरीवाला परत या मतदारसंघात दिसता कामा नये. व्यासपीठावरील सर्व प्रमुख मान्यवर, उपस्थित मित्रांनो, एक तुफान इथे आलेलं दिसतंय मला आणि हे तुफान महाविकास आघाडीचं आहे. या महाविकास आघाडीमध्ये शिवसेना आहे, काँग्रेस आहे, शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे. आणि शिवसेना एकच लक्षात घ्या, गद्दारांची शिवसेना नाही, शिवसेना फक्त आपली, खुद्दारांची, निष्ठावंतांची. आणि जोपर्यंत हा ही निष्ठावंतांची फौज आपल्या पाठीशी आहे तोपर्यंत आपली शिवसेना कोणीही चोरून घेऊ शकत नाही. अमित शाह येऊ द्या, नरेंद्र मोदी येऊ द्या, गौतम अदानी येऊ द्या, एकनाथ शिंदे येऊ द्या, बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना तीच उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना आणि तीच आपल्या सगळ्यांची शिवसेना. ज्या मतदारसंघातून आपण गुलाब आप्पा, आपले देवकर आप्पा यांना उमेदवार केलेला आहे. आता अनेकांना प्रश्न पडला, जागा शिवसेनेची, 20-25 वर्ष आपण इथे लढतो आहोत, जिंकतो आहोत, मग ही जागा आपण पवार साहेबांकडे किंवा तुतारीला कशी काय सोडली, असा अनेकांना प्रश्न पडतो.
या व्यासपीठावरती तीन प्रमुख लोक आमचे आहेत. निलेश चौधरी आहेत, गुलाबराव वाघ आहेत, आमचे लकी अण्णा म्हणजे लक्ष्मणराव पाटील आहेत. हे तिघेही अत्यंत मजबूत उमेदवार इथे होते लढण्यासाठी, त्या गुलाबरावला पाडण्यासाठी. पण आम्ही सगळ्यांनी एकत्र बसून ठरवलं की देवकर आप्पांना त्याला पाडण्याचा अनुभव आहे. देवकर आप्पा ज्याच्याबरोबर एक कुस्ती खेळले ती त्याला जमीन त्या पाठीला त्याच्या माती लावलेली आहे. आपण हा पेलवान परत मैदानात आणूया. आणि आमच्या सगळ्या लकी अण्णा असतील, गुलाबराव वाघ असतील, आमचा निलेश चौधरी असेल, या सगळ्यांनी आम्ही ठरवलं आता ही कुस्ती आपण परत लावायची, परत लावायची. आणि मला खात्री आहे आमचा देवकर आप्पा जे आहेत ते मेडल, ऑलिम्पिक गोल्ड मेडल किती हजार मताने निवडून देणार त्याच्यावर ठरवणार, किती हजार मताने निवडून देणार त्याच्यावर ठरणार. हा टपरीवाला विधानसभेत दिसणार नाही, अजिबात नाही. हे काय हा मतदारसंघ काय तुला तू विकत घेतलेला नाहीयेस, ही सगळी बाळासाहेब ठाकरेंची पुण्याई आहे म्हणून तू 20, 22, 25 वर्ष इथे टिकलास. मला आश्चर्य वाटलं की हा पाणी खात्याचा मंत्री आहे आणि गावात 20-20 दिवस पाणी येत नाही. ज्या खात्याचा मी मंत्री आहे, अरे त्या खात्याशी तरी इमान राखून आपल्या गावामध्ये पाणी द्या लोकांना. तुला संध्याकाळी पाणी टाकायला मिळतं, बिसलरी बिसलरी. आणि आमच्या या गोरगरीब जनतेला, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना प्यायला पाणी नाही, महिलांना पाणी नाही.